मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. ओला दुष्काळग्रस्त भागाला तातडीनं मदत करण्याचं केंद्र सरकारचं आश्वासन. नुकसानीचा पूर्ण आढावा घेऊन केंद्राला प्रस्ताव पाठवला जाणार. कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता केली जाणार असल्याची फडणवीसांची माहिती. कोविडच्या काळात लोक मरत होते, मात्र उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून एक रुपयाही खर्च केला नाही. आम्हाला शहाणपणा शिकवू नका, मुख्यमंत्री फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. Dharashiv जिल्हा महापुराच्या संकटामध्ये असताना जिल्हाधिकारी मात्र नाचगाण्यात व्यस्त. लाखो हेक्टरवरील पिकं धोक्यात, शेतकरी अडचणीमध्ये असताना जिल्हाधिकाऱ्यांचं वर्तन वादात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या आणि परवा मराठवाड्याचा दौरा करणार. Latur, Dharashiv, Solapur, Beed चा दौरा करणार. नुकसानग्रस्त भागाची करणार पाहणी. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर 11 ऑक्टोबरला मराठवाड्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात मोर्चा काढणार, संजय राऊत यांची माहिती. तर सरकार गोट्या खेळण्याचं लायकीचं, अजितदादांच्या वक्तव्यावरून राऊतांचा टोला. शरद पवार यांचा अतिवृष्टीग्रस्त भागाचा दौरा तुर्तास स्थगित. पंचनामे आणि सरकारी कामात अडथळे येऊ नयेत म्हणून दौरा स्थगित. सोलापूर आणि Dharashiv जिल्ह्याचा पवार करणार होते पाहणी दौरा. 10 वर्ष लेकराप्रमाणे जपलेल्या मोसंबीच्या 600 झाडावर कुऱ्हाड. सततच्या नुकसानीला कंटाळून शेतकऱ्यांना मोसंबी बाग कापण्याची वेळ. हप्ता भरण्यासाठी बँकेचा तगादा. संभाजीनगरच्या पिंपरी राजा गावातील शेतकऱ्याची हवालदिल अवस्था. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या सोलापूरच्या वाकाव गावात पूरस्थिती गंभीर. पाणी वगळता गावकऱ्यांना अद्याप कोणतीही मदत नाही. तर सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर विजापूर महामार्ग 3 दिवसांपासून पाण्याखाली. पाऊस पडल्यास सीना नदीकाठच्या गावांना पुन्हा धोका. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचा इशारा. रात्रीपासून सोलापूरमध्ये पावसाची हजेरी. गोदावरीच्या पुरामुळे Nanded मध्ये हाहाकार. हजारो हेक्टर जमीन 4 दिवसांपासून पाण्यात. शेतांमध्ये पाणी साचल्यानं पिकं सडली. शेत शिवारात स्मशान शांतता. राज्य सरकारकडून पूरग्रस्तांसाठी तातडीची मदत म्हणून सरसकट 5,000 रुपयांची रोख मदत आणि 35 किलो धान्यांचं वितरण. तर मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाखांची मदत. मराठवाड्यात पावसाचे 86 बळी. जूनपासून आतापर्यंत 86 जणांचा मृत्यू, तर 1683 जनावरं यामध्ये दगावली.
एमपीएससीची राज्यसेवा परीक्षा नियोजित वेळेतच होणार. परीक्षा पुढे ढकलल्यास एमपीएससीचा नकार. एमपीएससीकडून परिपत्रक जारी. आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. हवामान खात्याचा राज्याला येलो अलर्ट. मराठवाडा, विदर्भासह कोकण किनारपट्टीत मुसळधार पावसाचा इशारा. आगामी पदवीधर निवडणुकीसाठी भाजपाचं इच्छुक उमेदवारांना टार्गेट. 1000 मतदारांची नोंदणी करण्याचं बावनकुळेंचं टार्गेट. भाजपानंतर काँग्रेसकडूनही नोंदणीची प्रक्रिया सुरू. जालन्यातील धनगर समाजाच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस. उपोषणकर्ते दीपक बोराडेंची प्रकृती खालावली. समर्थकांच्या आग्रहानंतर बोराडेंना सलाईन लावलं. समीर वानखेडेंच्या याचिकेवर तात्काळ सुनावणी घेण्यास दिल्ली हायकोर्टाचा नकार. याचिकेमध्ये सुधारणा करण्याचे हायकोर्टाचे वानखेडे यांना आदेश. खटला मुंबईऐवजी दिल्लीमध्ये का दाखल केला, न्यायालयाकडून शंका व्यक्त. सतीश भोसले उर्फ खोक्याला न्यायालयाचा दिलासा. तरुणाला बॅटनं मारहाण केल्याप्रकरणी जामीन मंजूर. मात्र खोक्यावर विविध 6 गुन्हे दाखल असल्यानं सध्या कारागृहातच मुक्काम. चुनाभट्टीत मॉलच्या कर्मचाऱ्यांकडून लहान मुलांना बेदम मारहाण. स्टोअरमध्ये चॉकलेट खाल्लं म्हणून चोरीचा आळ घेत ही मारहाण. मनसेकडून गुन्हा दाखल करण्याची मागणी. कोथरूड गोळीबार प्रकरणी घायवळ टोळीवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल. Pune पोलीस घायवळ टोळीच्या मुसक्या आवळणार. घायवळ टोळीचा प्रमुख निलेश घायवळ विरोधात लुकआउट नोटीस. लडाखमधील हिंसाचारानंतर सोनम वांगचुक यांना अटक. राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत लेह पोलिसांची ही कारवाई. वांगचुक यांच्या संस्थेची सीबीआयकडून चौकशी सुरू. कथित पाकिस्तान कनेक्शनमुळे भुवया उंचावल्या. भारतीय हवाई दलाची 6 दशके सेवा करणाऱ्या MiG-21 fighter जेट्सची अखेरची भरारी. भारतीय हवाई सामर्थ्यातील ऐतिहासिक अध्याय आज समाप्त होणार. ट्रम्प प्रशासन आता ब्रँडेड आणि पेटंट औषधांवर 100% टेरिफ आकारणार. 1 ऑक्टोबरपासून अमेरिकेमध्ये ब्रँडेड औषधांवर 100% टॅरिफ. भारतातून निर्यात होणाऱ्या औषधांनाही आता फटका बसणार.